मोठ्या बाळांना खेळवते.
पा हे पा किती मस्त केले बा यांनी, असे कपडे काढून ठेवले यांनी. परी असं करता आजी ना इकडं रितू झोपली.
विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तीरी चंद्रभा. हे बघा, मी इथं दोन झाड लावलेले आहेत. हे मी स्वतः प्लांट केलेत आणि एक म्हणजे दोन हे जास्वंदाचेच आहेत. एक गुलाबी कलरचं आहे आणि एक व्हाईट कलरचं आहे. म्हणजे रेड कलरचं नॉर्मली सगळ्यांकडे येतं, गुलाबी आणि व्हाईट नसतं. तर मी ते दोन एक कलमान इथं लावलेले आहेत. हे याचंच आहे, हे तोडून टाकणार आहे कारण की पार्टी कोणाकडून आहे,
तुमच्याकडून
कोणत्या खुशीत असं तुम्ही परी पार्टी
असं
माहितीये का तुला?
कोणाकडून आहे?
तुला माहितीये का सासूबाई उद्या घ्यायला येईल, जावई त्रास द्यायला.
कोणा पाहिला मी व्हिडिओ बाबा.
पाहिलं ना सासूबाई, सासूबाई यायला उद्या.
कोमल येईल काय मम्मी?
काय माहित,
जा बाबा, जात असली तर. नाही का तुला फोन घेऊन आला नाही का?
फोन नाही आला.
बरं आहे बाबा. परी पप्पाला खायला नाही बोललो तू? आता आयुष्य केल्यावर का या. हा रितू झोपलेली आहे, पिऊ आणि परी जागी आहे. पिऊला पण जरा असं चटका पटका पाहिजे खायला.
तिकट पाहिजे तिला.
हा नाही तोंडाला चव येते ना.
हम्म.
पिऊ काय खायली तू? नूडल्स? दात आहे का तुला?
दातच नाही आले,
गिळून घेऊन चालले.
<laughs>
दातच नाही आले आम्हाला.
परी बाई केवढं लांब उचलती बाय.
मज्जा आहे.
तिने गांडूळ पाहिला तेव्हा काल का बरा मम्मी नाही, मम्मी पाय छोटा साप छोटा साप
नूडल्स नूडल्स म्हणली मग <laughs>
कधी काल परवा पाहिला तिने.
मला वाटलं नूडल्स म्हणली काय.
कुठं? तिथं आपल्या मागच्या वाट्यात
हा तिकडे येते ना जरा.
तिथं निघत असते ना, तिथं पाहिला.
हम्म. झालं परी तुझं?
दमा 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 ए अंगावर रशीन खाऊन दे पटकन.
<laughs> मम्मीला दाखवली काय?
मला भीती दाखवली. काढलं काढलं बाहेर.
आई तू खाना का?
आधी इच्छाच नाही, मी पेली ना आता.
ज्यूस पेली का? आई ज्यूस पेली म्हणून आई खात नाहीये, आईची इच्छा नाहीये.
आई पावभाजी खाती का तू?
नाही रे बाबा. आता पाव भाजी आणून जातो एवढ्या थंडीत.
तू साडे जातो तू म्हटली तर
नाही रे बाप्पा, आणणार.
काय तुला तुला देते.
तिखट लागलं.
पाणी आणलं आपण, पाणी आणलं.
दे पाणी तिला.
खाय ना.
आमचा गुड मॉर्निंग घ्या बरं पटकन मित्रांनो. गुड मॉर्निंग पियू, गुड मॉर्निंग करा, चला गुड मॉर्निंग करा. खाऊन झालं, पिऊन झालं, मस्त आता उड्या मारायला लागली. आणि इकडे कोमल मॅडम बसलेले आहेत. कोमल, तुझी मम्मी काय काय बोलली पाहिली तू व्हिडिओ?
काय काय
हा खरं खरं सांग आता, मला खोटं बोलू नकोस.
पाहिलंच नाही
हम्म वाटच बघती माहेरचा कधी व्हिडिओ येतो, कधी व्हिडिओ येतो.
मी, पाहतच नाही मी कोणाचाच व्हिडिओ, मी माझ्या स्वतःचा व्हिडिओ पाहत नाही.
पाहत जाय मग. ती पोरगी पाय खाली जाय ना, ऐकते कोणी?
दादा आहे ना इथं बसली ती अलीकडं
हा अरे तू कुठे?
तिकडं आहे मागं.
अन्न दिलं रे तिला. आणि इकडे बघा ही पिवडी आहे ना, ती जर आता परेशान करते. काय ग ए माकड तोंडे, तुम्ही म्हणता ना रितूला म्हणतो या पोरीला म्हणत नाही, ह्या सगळ्या माकड तोंड्याचे आहेत. आम्ही सगळे माकड तोंडे, आमची पूर्वज जे आहे ते माकडच होते, हाय की नाही बाळा? हो की नाही? तू कुठं चालली मला सांग पहिले. हा हे स्वेटर हिचं नवीन आणलेलं, हिच्या मावशीने घेतलेलं आहे. आणि रितूचं जे आहे तिच्या पप्पाने आणलेलं आहे. रितूचं तुम्हाला दिसणार नाही कारण की रितू घालतच नाही.
घातलं होतं ना काल.
हो का?
पिओ पडशील पिलो.
नमस्कार सगळ्यांना, कसे आहात तुम्ही? मजेत ना? तुम्हाला काल व्हिडिओ बघायला नसेल भेटला कारण की काल काय विषय होता ते सांगतो. दोन दिवसापासून मला जेवण भेटलेलं नाहीये, मी पण उपाशीच आहे दोन दिवसापासून. तुम्हाला काय सांगू मित्रांनो, एक मिनिट हा हिला घेतो मी. हा हम्म. आता दोन दिवसापासून पिऊ तरी जेव जेवतीये, पण मी तर उपाशीच आहे कारण की माझ्या बायकोनं मला जेवणच दिलेलं नाहीये. आणि तुम्हाला माहिती आहे बायकोच्या हातचं खाल्ल्याशिवाय मला माझं पोट भरत नाही किंवा मला खाच वाटत नाही, असं तुम्हाला वाटत असेल पण नाही. मला जेवण पण टायमावर मिळालं, सगळं काही झालं. तर कालचा विषय असा झाला की काल मी जरा संभाजीनगरला गेलो होतो, त्यामुळे व्हिडिओ आलाच नाही. काय ग माझं बोलणं ऐक ना तू. हम्म?
माग चल
नुसतं रडत राहते पोरगी. चल का, एवढी थकली कस काय तू?
खेळत होते ना ते आजी ना ते.
पळापळी खेळली काय?
नाही, झोपलं झोपलंच मस्ती चालली.
हो का ग? आणि आज सुट्टी आमच्या शाळेला, सॅटर्डे संडे सुट्टी असते आमच्या शाळेला. आंघोळ करायला चालली का? आई सोबत चालली का? आई पण आज व्यवस्थित दिसेल. आज आज लाईटच नाही मित्रांनो.
लाईट नव्हती ना, लाईट गेली. परी पडली असतील परी.
<laughs> सर सकाळपासून लाईट गेलेली तर सगळा प्रॉब्लेम.
पडली ती.
लाईट आली का आता? आत्ता कुठं लाईट आली?
हो, आली आली लाईट.
हो, आत्ता कुठं लाईट आली. तर हे आता आंघोळीला चालले सगळेजण. आता वाजले साडेनऊ, दहा, दहा वाजायची बाकी अजून, पावणे दहा झालेत.
पावणे दहा, पावणे दहा.
आणि मी जेव्हापासून ग्राउंड चालू केलेलं सकाळी, त्यामुळे सकाळी लवकर आवरतंय आणि लवकर सगळे कामं आवरून सगळं काही व्यवस्थित चालू आहे. कदाचित थोडं वेट कमी पण होईल, पण त्यांना खुश नाही व्हायचं, कारण की आपल्याला खूप सारं वेट कमी करायचं, थोडं नाही करायचं आहे. गप आहे गप. त्याला जवळपास दोन तीन महिने लागू शकतात वेट कमी करायला. पण माझं एक अचिव्हमेंट आहे की एक जानेवारीला मिनिमम माझं वजन जे आहे ते एकोणऐंशी किलो तरी झालं पाहिजे. म्हणजे आता किती आहे ते मी तुम्हाला सांगू शकत नाही, पण झालं पाहिजे.
होईल होईल.
हां, आणि राहिला विषय हे व्हिडिओचा, तर जसं जसं मला वेळ भेटेल तसं तसा मी व्हिडिओ शूट करायचा प्रयत्न करेल आणि तुमच्याजवळ व्हिडिओ घेऊन येईल. का आता घरातले दोन कामं मेन करायचे आहेत. एक आहे किचन ट्रॉली आणि दुसरा आहे सोलार, सोलार पंप, पंप नाही सॉरी सोलार, ते पाणी गरम करायचं होतं ते.
अरे कुठे वरती गेल.
चल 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 चल, अगं चल, अगं चल, जागीच वरून हसू नको, चल लवकर ये. आली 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 आली.
अच्छा बस.
ही पोरगी ना, ही लय आगाव झालेली, हिला दात या लागले ना, ती साऱ्या गावाला परेशान करून सोडायला लागली. चला नमस्कार करा. Good morning Ritu.
तोंडात केस होता.
हो हा, दात दिसला का तुम्हाला? हा सांगा, दिवसभरात काय झालं? असे मोठे मोठे हातावर करून सांगतो तुम्हाला, हे असं झालं ते तसं झालं. कर बेटा सांग. हा, काय काय झालं दिवसभरात? हा, थंडी वाढलेली बाबा, थंडी लय परेशान चालू आहे आमची. म्हणजे आम्हाला थंडी या चार दिवसात वाढल्यासारखी वाटायली. काय म्हणते ग?
हा, चार दिवस झाले, चार दिवस झाले वाढले.
का मला मी ग्राउंडला जातोय तेव्हापासून मला असं वाटतंय काय माहिती वाढली म्हणून. तुमच्याकडे थंडी वाढली की नाही सांगा बरं. आता लेकर लय परेशान करणार थंडीचे परेशान.
सकाळीच उठतं ते सात वाजता.
सात वाजताच सगळेजण जाग येऊन जातात. ही तिघं बी कल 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 सकाळी सात वाजेपर्यंत चालू होती, रात्री अकरा वाजेपर्यंत. ही तर झोपत नाही अकरा वाजेपर्यंत मित्रांनो. थांब बस, चल. कुठं चालली तू? कुठं चालली? हा, तुझी मम्मी दिसली की ती बावरती जरा आहे का? जा, कुठं जायचं तुला? चल भागो भाग, चल भाग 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 भाग, चल.
हे ऋतूमध्ये आमचा टाईम, ऋतूमध्ये पी मध्ये आमचा टाईम कसा जातो दिवस ते माहितीच पडत नाही. आणि एक अजून एक न्यूज आहे जी सध्या मी तुमचं शेअर करणार नाही आहे, येत्या दिवसामध्ये मी शेअर करेल. तू लांब जा बरं माझ्यापासून, जा तिकडे. आंघोळ नाही पांघोळ नाही काही नाही, तसंच बुरशा यायच्या. हा <laughs> काय करू, वरती घेऊ तुला, वरती घेऊन ती मला चल बाई तिकडे जा. तर आज यांचा विषय असा आहे की आज यांना माझ्या घरी याचा स्वयंपाक बनणार नाही आहे, कारण की आज मी घरी जेवण करणार नाही आहे. आणि ज्यावेळेस मी असं वाक्य बोलतो त्यावेळेस कोमलला खूप हॅप्पी राहते, कारण की सगळ्यात मोठा ताण असतो की भाजी काय बनवायची, त्यानंतर बनवायची आणि नंतर खाऊ घालायची, हे सगळे तीन तीन करणं कठीण जातं. त्यामुळे आज मी बाहेर जेवण करणार आहे. आज बाहेर जेवण करणार आहे म्हणजे आज तिकडे सुदर्शनच्या इकडे जेवण आहे. आम्ही तुम्हाला माहिती आहे की आम्हाला सध्या इकडून तिकडे तिकडून इकडे आमची देवाणघेवाण चालू असते, त्या पद्धतीनं सगळे चालू असतं. चला यांचं आवरू द्या आणि मग मी तुम्हाला एक पाच ते दहा मिनिटामध्ये परत भेटतो. ठीक आहे. विठ्ठल विठ्ठल जय हरी जय विठ्ठल विठ्ठल जय हरी, चंद्रभागेच्या तिरी चंद्रभागेच्या तिरी उभा मंदिरी तो पहा विटेवरी, विठ्ठल विठ्ठल जय हरी. हे बघा किती मस्त करतं माझं बाळ. हा ते दुसरं बाळ दूध पिताना बी चालू बरं का, विठ्ठल विठ्ठल. इथं इथं कर, इथं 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 बस रे मोरा. तुला नाही येत बाळा तिच्या ऐका.
नमस्कार सगळ्यांना. तर आज आहे चतुर्थी, सगळ्यांना उपास आहे आज, म्हणजे आमच्या चौघींना, बाकीच्या माणसांना जेवायला करायचंय. आणि इकडं दोघे आजी नातीची मज्जा चालू आहे. एक मिनटं तुम्हाला दाखवते मी.
आम्ही मोठ्या बाळांना खेळवते.
हा पा, हे पा किती मस्त केले बाई यांनी, असे कपडे काढून ठेवले यांनी. परी असं करता आजी ना. इकडं रितू झोपलेली आहे आणि इकडं पिऊ झोपलेली आहे. त्यांना आंघोळ घालून लगेच झोपून टाकलं. काय चाललंय तुमचं? हं परी परी परीला आज शनिवारी म्हणून सुट्टी आज शाळेला. कायच मस्ती चालू त्या दोघींची.
नाही जाणे का
हिंदी बोलत्या, मराठी बोलत्या, इंग्लिश बोलत्या, तिन्ही भाषेत बोलत्या ते इथं. हं? नाही बरी, तुझी झाली का आंघोळ?
शंभू झाली पिल्या, सांग ना मग, नमस्कार कर मग.
नाही, ती बोलतच नाही आता, ती कमी बोलते व्हिडिओमध्ये आता.
नमस्कार.
मागूनच तिचा आवाज मोठा येतो.
चलो व्हिडिओच्या नादात माझे शेंगदाणे जळून जायचे. ते आपण आजीचा नमस्कार घेऊ. तर गॅस बारीक केलेला आहे मी, नाहीतर शेंगदाणे. आजीची आंघोळ झालेली आहे इकडं.
हा चालेल.
पदर घेतल्याशिवाय आजी नमस्कार करणार नाही.
राम कृष्ण हरी राम.
थंडीमुळे आजी आता मंदिरात जाणं बंद केलं आहे आजीने.
हो, आज काही गेली
सकाळ सकाळी लईच थंडी पडते आता, उठूशी वाटत नाही आज.
आज काही गेली नाही. नाही ना, आज गेली नाही, चतुर्थी अशीच नाही उपासात.
हम्म, हम्म. जाऊन दे आज, थंडीच तसे मग काय जाता उगाच.
हो, थंडीच नाही, काय करावं थंडीच.
हम्म. इकडं काय परी, अय परी काय चाललंय तुझं? परी बोलून नाही राहिली आहे ना?
ए गादीवर फुलं टाकू नये, पप्पा रागवतात, पप्पा रागवतात प्रिया.
परी पप्पा बोलतील. परी
मी नाही खेळत नाही, मी चालले,
परी ना सुट्टी असल्यावर आहे ना लय त्रास देते ती.
मी चालले, खेळत नाही.
शाळेतच परवडते.
तू मग फुल फेकून दे, फुल फेकून दे.
साडेनऊ ते एक, साडेनऊ ते एक.
फेकून दे. चला येता खेळूया.
थांब, आपण मनुके आणू खायला.
हा चल छान.
हं. व्हिडिओ मध्ये बोलणं थोडं.
हम्म. काय बोलते?
पिस्ता आणू आपण खायला, खेळायला.
वाव. हा इकडे ठेवू आपण.
हम्म. असं खायच्या वस्तू म्हणल्यावर लगेच हं, तो काय सांगितलं आजी?
काही नाही दाद,
काहीच नाही.
काहीच नाही सांगितलं. कालच अंगा काय सांगितलं? काय मला ऐकलं, मी ऐकलं, मी ऐकलं, मी ऐकलं.
मम्मीला ऐकूच येत नाही.
ऐकलं रे.
गुलाबजाम, गुलाबजाम म्हणले ना तुम्ही.
नाही, आम्ही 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 खजूर चोरून आणतो म्हणलं आहे ना बाळा?
हा लय हुशार आहात तुम्ही.
हम्म.
हं.
काहीच नाही, लय मोठे नाही ऐकलं, चोरून आणतो आम्ही.
तुमच्याच घरात चोरी करता का तुम्ही?
आम्ही चोरून आणतो, आता खातो आम्ही पलंगावर.
आई
नका सांगू, सांगू ना, आम्हाला ऐकायला आलं. आता नको तोंडावर हात ठेव.
तिथे पण असलं ना पैसे घेऊन मस्त खाऊ.
ऐकू नाही आलं मम्मीला.
आम्हाला ऐकू दे आलं.
सगळ्यांना ऐकू गेलं व्हिडिओमध्ये.
दप्तराखाली
हा
काय दफ्तराखाली तर काहीच नाही,
परत
पर्समध्ये पैसे तर पाहिजे.
माहिती आम्हाला.
फोन आला एक मिनिट.
हे बघा, मी इथं दोन झाड लावलेले आहेत. हे मी स्वतः प्लांट केलेत आणि एक म्हणजे दोन्ही जास्वंदाचेच आहेत. एक गुलाबी कलरचं आहे आणि एक व्हाईट कलरचं आहे. म्हणजे रेड कलरचं नॉर्मली सगळ्यांकडे येतं, गुलाबी आणि व्हाईट नसतं. तर मी ते दोन एक कलमान इथं लावलेले आहेत. हे याचंच आहे, हे तोडून टाकणार आहे कारण की हे एक एक्स्ट्राचं आहे याचं.
याची याचीच कलम आहे ती, ती तशी खोचल्या गेलेली आहे. ते एकाच साईडनं आलं, दुसऱ्या साईडनं आलंच नाही. तर याला मी कट करून टाकणार आहे. आजी झाडं वरती लावायचे का नाही? हे मी तर वरती बाल्कनीमध्ये लावायचे आजी.
बरं लावू ना.
मग किती दिवस झाले वरती न्यायचे न्यायचे नाही
दादाला सांगत नाही वर न्यायचं.
नाही नेतो ना मीच आता.
वर त्याला हवा लागते,
हा मस्त झाडं गिड लावतो तिथं वरती आता.
वर हवा लागते ना,
हा
मस्त आहे वर झाड.
मस्त फुलं येते ना आजी तुम्हाला आता.
हा पूजाला मग हा
त्याला आताच घेऊन जावं लागेल मला, नाहीतर मग प्रॉब्लेम होऊन जाईल.
वर नेऊन लावायचे घडी बरं.
हो जातो ना वरती घेऊन. हे जांभळाचं झाड पण खूप मोठं झाले.
दादाला तेवढं काम नाही सुचत मिळत.
काय काय काम करते बिचारे,
काय काम करते हो ना, दिवसभर चालूच राहते बाजार.
नाही का मग. हम्म. आणि हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला घरातला पसारा खूप दिसला असेल. जाऊ द्या, त्याविषयी आता काहीच नाही बोलणार मी पसाऱ्याविषयी. पसारा प्रत्येकाच्या घरात असतो, तसंच माझ्या घरात पण आहे. तर पसाऱ्याविषयी तुम्ही इग्नोर करा. पसारा खूप आहे हे मान्य आहे, आम्ही आम्ही पण मान्य करतो. किती पसारा दिसला घरात? घरात किती पसारा दिसला? मग काय करणार, कसं लपवू सांगा.
कमी होता बंद आहे.
कमी होता, कमी होता पसारा.
हा हा, हे दोघी खेळत होते तेव्हा तेव्हा होतं कपडे ते परीने काढले होते ते.
पलंगावर किती पडलेला होता? हा ना, एक चल घे वरती आला आपल्या बाल्कनीमध्ये.
आपले
हा
द्या परी पडशील परी, पप्पा यायले ना इकडं.
हा
मग मला कसं
पकड.
बाई येते करून
मला बी पकडायचं.
वजन आहे का?
हम्म
पाहिजे
वजनदार आहे का?
मग
वजनदार नाही तर काय तो वाढवा माती नाही सारी.
रखो आप लेके जाता फिर मैं. आणि ते अजून एक गुळवेल वगैरे होता, तो लावायचा आहे परत,
कुठं आणला तुम्ही?
आणावं लागेल ना.
हे फुटला आहे ना वापस.
हम्म?
दगड.
हे जुने पानं हे होऊन गेले, नवीन पानं आले पाहिजे.
हा ते का कैची आण, कैचीने इकडचं हे कापून टाक, पलीकडचं. हा ते सगळं कापून टाक. वच वरती नको ओढू त्याला, त्याची कोंबी ती हे झाड डायरेक्ट वरती येऊन जाईल. हम्म परी छान फुलं येणार त्याला आता. आपण ॲव्होकॅडो लावलं होतं, हायक लक्षात तुझ्या?
वाव. हा
मग ते ॲव्होकॅडो आलंच नाही, आता परत लावायचं आपल्याला. आज मी ॲव्होकॅडो घेऊन येतो. हा
हा पप्पा मी बी आऊ का?
तू ॲव्होकॅडो ब्रेड खाशील का?
हा
तू खाशील का कोमल ॲव्होकॅडो ब्रेड? का
मी खाईन लय मस्त आहे.
छान लागतं मस्त.
चवच नसते त्याला काय.
हा पण मिक्स करून मस्त लागतं ना ते.
मम्मी छोट छोट फुल आलं
हम्म चला आता वरती घेऊन जाऊ त्याला मस्तपैकी. काय
मस्त वाळून देऊ, मग येतं फुल.
हा वाढून झाल्यावर, मोठं वाढ झाल्यावर. आम्ही मस्त कडीपत्ता झाड लावलं, ते काय राहिलंच नाही.
बाई ते गेलं ते गेलं.
हा हा ना, सगळं चाललं गेलं ते. आता नवीन लावू आता कडीपत्त्याचं.
परत लावू आता बघ दुसरं, परत लावायची.
हम्म. चला वरती चला, घेऊन चला आता. तू जाते का मी येऊ?
चला मी बी जरा पकड.
जमन का घेऊन कोमल?
अय, इथं पाणी लागन वरती कोण टाका.
आज जाऊ ना, दररोज टाकत जाऊन मी टाकीन दररोज बाबा. आता करतो ना जरा झाडाचं काहीतरी वरती. चला आता खाली राहत नाही झाडं.
चल चल चल.
सोड सोड ना तू.
चला मित्रांनो, जातो बाल्कनीमध्ये. सोड परी. व्हिडिओ कसा वाटतोय ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका, कारण की आपण नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत घेऊन येत असतो. तुम्ही जर कधी नवीन असाल तर चॅनल नक्की सबस्क्राईब करा. मी तुम्हाला भेटेल नवीन एका इंटरेस्टिंग व्हिडिओमध्ये. आणि तुमच्याकडे हे दोन झाडं आहेत का सांगा. व्हाईट म्हणजे मी आतापर्यंत पाहिलेले, गुलाबी पाहिलेले, पिवळं पाहिलेले, व्हाईट पाहिलेले, रेड पाहिलेले जास्वंदीमध्ये. अजून कोणकोणते कलर असतात मला सांगा. जर काही तुम्ही आमच्या जवळपास इथं कुठं राहत असेल तर मी तुमच्याकडून नक्की कलम घेऊन येईल आणि लावेल, कारण की मला असे वेगवेगळ्या फुलांची जास्त आवड आहे, फुलांच्या झाडाची. तर ते लावेल आणि तुम्हाला कळवेल. ठीक आहे, चला.